रामराम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक तीस ऑगस्ट दोन हजार चोवीसचे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी येथे आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथील सकाळी सहा वाजेचा रिपोर्ट आपल्याकडे उपलब्ध झालेला आहे. तर सकाळी सहा वाजेपर्यंत पुणे गुलटेकडी ते आवक किती होती, तसेच कोणत्या प्रतीच्या कांद्याला आज पुणे गुलटेकडी ते काय बाजारभाव निघालेला आहे, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज पासष्टपेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. पुणे गुलटेकडी ते आज आवक थोडीशी वाढलेली आहे. पुणे गुलटेकडी ते big extra super V I P क्वालिटीच्या कांद्याच्या काही लॉटला चार हजार रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे एक नंबर प्रतीचे तीन हजार नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. नंबर दोन प्रतीचे कांदे तीन हजार आठशे रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. तर ॲव्हरेज क्वालिटीच्या कांद्याचे भाव तीन हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत निघाले आहेत. मीडियम क्वालिटी कांदे तीन हजार सहाशे रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. तर गोल्टा गोल्टी या प्रतीचे कांदे तीन हजार रुपयापासून जास्तीत जास्त तीन हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेले आहेत. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी येथील रिपोर्ट आपण पाहिलेला आहे. सकाळी सहा वाजेपर्यंतचा रिपोर्ट हा आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.